नमस्कार. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे आणि त्यांच्या गाडीवर बीडमध्ये सुपारीने हल्ला करण्यात आला. आता हा हल्ला खरंच समाज बांधवांनी, मराठा बांधवांनी केला आहे की हल्ल्यामागेच कोणी सुपारी घेऊन हा हल्ला केला आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. चला तर समजून घेऊया काय आहे प्रकरण, कशा प्रकारे गोष्टी घडलेल्या आहेत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मोदी समर्थनाची त्यांची भूमिका दोन हजार चौदामध्ये सुद्धा त्यांनी एकदा अशीच भूमिका घेतली होती. त्यानंतर एकोणावीसमध्ये विरोध केला आणि नंतर पुन्हा त्यांनी आता मोदींची भू मोदी समर्थनाची भूमिका घेतली आणि त्यानंतर लोकसभेमध्ये तुम्हाला तर माहीतच आहे त्यांनी बिन बिनशर्त पाठिंबा त्यांनी दिला आणि त्यांनी नंतर स्टेटमेंट केलं की ही आम्ही जी येणारी विधानसभा आहे ती मनसे स्वतः अडीचशे जागांवर एकटी लढेल. आणि त्याच्यानंतर त्यांनी हेही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कोणत्याही समाजाला आरक्षणाची गरज नाही आहे. राज ठाकरे हे एक अभ्यासू नेतृत्व आहे, एक अभ्यासू नेता आहे, म्हणून त्यांची तरुणाईमध्ये जास्त वाहवाह असते. आणि त्यासोबतच आता त्यांचा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला असा अपभ्रंश करून त्यांच्या वाक्याचा त्यांच्याबद्दल अपप्रचार करत आहे. लोकांचा समूह हा त्यांच्याबद्दल नाराज आहे जेव्हापासून मोदींना समर्थन दिलं. आता त्यात भर पडली आणि त्यांच्या या स्टेटमेंटमुळे मराठा आंदोलकसुद्धा नाराज झाले आहे आणि जरांगे पाटील यांचा उपयोग करून आता राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हे मतांचं रूपांतर करत आहे आणि याचा नक्कीच समाजामध्ये विपरीत परिणाम होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे राज ठाकरेंचं. तर आपण बघूया की त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे. तर सध्या राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे आणि मराठवाडा या विभागामध्ये सध्या ते फिरत आहे. त्यांचं जागोजागी स्वागत होत आहे. सोबतच मराठवाड्यामध्ये त्यांचा काही काही ठिकाणी विरोधसुद्धा होत आहे. परवाच त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्यामध्ये ते धाराशिव येथील कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना समजून सांगत होते. आणि आता बीडमध्ये आपण समजून घेऊया. बीडमध्ये जेव्हा राज ठाकरेंची एंट्री झाली तेव्हा त्यांच्या गाडीवर आंदोलकांनी सुपाऱ्या फेकल्या. त्यात काही शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते होते आणि काही मराठा समाजाचे होते असं सांगण्यात येत आहे. तर राजांनी संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये समजून सांगितलं की जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्म झाला आहे तेव्हापासून जातीपातीचं राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप भिनत चाललं आहे, ते पसरत चाललं आहे. आणि त्यांनी उदाहरण दिलं की आपला महाराष्ट्राची दिशा ही बीडसारखी होऊन जाईल. शरद पवार हे खूप उत्कृष्ट नेते आहेत आणि वयस्कर आहेत, त्यांनी या गोष्टी थांबवायला हव्यात. त्यांनी या गोष्टीचा फायदा कमी घेण्यात जास्ती रस घ्यायला पाहिजे, कारण याचे परिणाम हे दूरगामी होतील. आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांवरही त्यांनी टीका केली आहे की ते जातीपातीचं विष कालवत आहे महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी. त्यांनी हेही सुचवलं आहे की महाराष्ट्रामध्ये जर इथल्या तरुणांना रोजगार मिळाला तर बाकीच्या जे महाराष्ट्रातील जे तरुण आहे त्यांना कोणत्याही आरक्षणाची गरज पडणार नाही, कोणत्याही प्रकारची त्यांच्यात आर्थिक दुर्बलता येणार नाही. राज ठाकरेंनी हेही साधि सांगितलं आहे की मी शरद पवार यांची सभा जेव्हा घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आरक्षणाची गरज कमी आहे, पण जे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ दुर्बळ आहे त्यांना सपोर्ट करण्याची, त्यांना स्ट्रॉंग करण्याची गरज जास्त आहे. आणि त्यांनी उपायसुद्धा सुचवले आहे. जर आपल्या आपल्या राज्याला सक्षम बनवण्याची त्यांची भूमिका आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.